आवडले ना अशी फ्रेम कर तिची, शोकेस मध्ये लावून ठेव आणि बघत राह तिला रोज.
आपल्या त्या मागच्या भिताडावर लावायचे का?
वाबाट घेऊन करतो मागचे बी चढव लावायची का? अरे सुनबाई, तू आज जावा, तो चहा करा.
आबा माझं लय डोकं दुखतं, एवढं फुटायला झालं ना का नको नको झाले का जाऊ मा माहेरी निघून.
कधी फुटणार आहे?
वरचे दोन आणि तिकडचे नाना, तुमचे चार एकर आहेत ना, त्यातले दोन.
मी काय म्हणते, झालं गेलं विसरून जा, चहा घ्या, पाणी घ्या, पार इथपर्यंत घेऊन आले मी.
ऐक अरे सुनबाई, पाणी आण रे.
आहो पाणी आणा एक ग्लास.
अरे तुला सांगितलंय मी,
हा मग आबा ते किचन मध्ये आहे ना,
कोण ते पाणी घेऊन येईन का?
मग का बरं पाणी आणा ना, काय झिजणार आहे का? अहो ऐकलं का? बैलगाडीपेक्षा हळू चालता तुम्ही,
बैलगाडी तरी बरी चलती.
हाय का नाही?
काय उठून आणता नाही आलं का पाणी? मला सांगितलं पाणी आणायचं.
काय? हा आवाज खाली.
चहा ठेवा आबाला.
काय?
चहा
एक कप चहा ठेव बरं.
जा एक कप चहा ठेवा, मला पण प्यायचा आहे. आणि साखर कमीच टाका.
मी ठेवू?
जा
मीच ठेवू?
बाय बोलू का बाहेरून?
तू ठेवला असता ना.
जा ना, ठेवा ना, डोकं दुखतंय ना माझं.
हम्म.
हा मग जा.
अरे सुनबाई, तू आज जावा, तो चहा करा.
आबा माझं लय डोकं दुखतंय, एवढं फुटायला झालं ना का नको नको झाले का जाऊ मा माहेरी निघून.
कधी फुटणार आहे? तीच वाट बघून आहे.
तुम्हाला जास्त झालं का? जाता का चहा ठेवता का? खायचे वांदे करून टाकेन तुमचे मी दोघांचे.
स्वयंपाक तर केलाय का?
भया स्वयंपाक?
हा,
अहो आबा सकाळी तर जेवून गेले ना.
सकाळी जेवण गेले, मग आता दोन वाजले दुपारचे.
हा मग लागले का भूक तुम्हाला?
मग अरे तिकडे शेतात मरमर काम करतोय मी, दारे धरतोय, कुठं वाफे वडितोय, तिकडे गुराला चारा पाणी करतोय.
मी ना तुमचं करता करताच अशी एक दिवस वर निघून जाणार आहे. हा
अरे मग बाय माणसाचं काम असतं घरातले स्वयंपाक करणे, धुणे भांडे करणे, घरातला प झाडू पोछा करणे.
तीन टाइम करून खाऊ घालणे, जाऊ म्हणा तवा करायचं, उठायचं, किचन मध्ये राबायचं, हाय का नाही? थोड्या वेळ थांबा जरा दम मारास, जसा सूर्य खाली गेला का मग करीते मी खायला तुम्हाला.
तर तसंच राहू.
मग दम काढा. आलं नाही का सात टाइम नुसतं खायलाच लागत आहे त्यांना.
चहा तरी सांग लवकर.
आता करू राहिले ना, आवाज आहे तुमच्या लेकाला.
इथं मरणा मातीचं डोकं दुखतंय माझं. अहो झाला का नाही चहा?
चहा करतोय का झोपलाय आज जाऊन?
तुम्ही द्या ना आवाज. अहो तुमच्या बाबाला तलब लागले, आणा ना, नाही तर गाणे आणा डायरेक्ट वता ते पातीला धरून वरून.
चांगली प्रॅक्टिस आहे तुझी.
झाली ना आता काय. तुम्हाला म्हणत होतो लग्नाच्या टायमाला नको नको.
तुम्हाला नाही आणलं का?
काय
काय नको?
काय नाही ते दुसरं.
परीक्षा पास झालं, पेपर कसा गेला विचारायचं नसतं.
हा गठ्ठ्यात बांधून गेलता माझ्या पेपर, गठ्ठ्यात बांधून.
तुम्हाला प्यायचा चहा? काय तुम्हाला चहा प्यायचा आहे का?
नाही मी नाही.
बसा गप आणि तोंडा का पाहू नका, नाही तर मलाही ना बुसक्यायची.
चहा चांगला झालाय, कधीपासून चहा करायला लागलाय तू?
जसं लग्न झालं तसं लग्नाच्या नंतर आठ दिवसानंतर.
माझी ट्रेनिंग आहे.
हा
आणि तू काय करते?
ठीक आहे. असं
आबा प्या चहा, प्यायचा होता ना, तलब लागली होती ना, चहा प्या. एवढं विचारू नाही.
एवढा फास्ट केली काय
पिल तो लय गरम आहे का डाचत होतो का आता?
होत नाही.
काय म्हणले?
काय नाही
सारखा थोडं पुढं डोकं दाबून द्या, डोकं दुखू राहिलं माझं. आणि त्या आबाला म्हणा गप इडच ठेवू नका, जाऊन तिकडे ठेवा, नाही तर मुंग्या लागतील, नाही तर फरची पुसा लावीन मी तुम्हाला. कळलं काय? हा डोकं दाबा.
आबा
हम्म हम्म
इकून या इकून.
थांब, जाऊ द्या मला. तुम्हाला काही लाजा लाजा आहेत का नाही? तर
दाबीतो आता डोकं काय आता.
काय यांनी कधी दाबलं नसेल का बायकोचं डोकं?
काय झालं ते जरा चित्र गोरपान पाहिलं त्याच्यावर गेलो मी म्हणून फसलो, नाही तर मी काय डोकं दाबितोय.
नीट दाबा व्यवस्थित,
हा
डोकं नाही दुखलं पाहिजे परत.
हा दुखणारच नाही परत, डायरेक्ट फुटला पाहिजे फुट.
हे तुमच्यामुळंच तुमच्यामुळं दुखत मा डोकं.
हा होय, लय काम करते ना दमते तू काम करून.
ओढ ओढ मग अहो मी भेटले म्हणून आभार माना, नाही तर भेटती बी ना तुम्हाला.
हा अरे तू भेटली म्हणून तू लय आभार मानायचे. हा हा राहिला असेल ना आता.
हम्म डोकं दाबा डोकं. नाही डोकं दाबा, डोकं दाबून झालं का तेवढे कपडे धुवून टाका,
हा अजून
बस तेवढंच. आता जा वा, मी झोपते, डिस्टर्ब करू नका, आवाज करू नका, जा.
जाऊ का? हा काय फॅन बिन लावू का?
हा तेवढं बटन दाबून द्या.
बर एसी आता नवीन बुक करायचं एक.
हा करू करू जा.
हा कूलर तर लावू का?
कूलर नका लावू, पंखा लावा.
बर येतो मग. हा जेवले का?
लय बारा चौकाशात आणल्या. अहो जाते की नाही, डोकं दुखतंय माझं.
हा ते कळतंय ना, फुटलं पाहिजे ते एकदा.
हा
काय नाही.
का असं तोंडे काय नू, एखाद्या मातीचं असं तर फुटतं इतक्या वेळात.
काय म्हणते दादा,
काय म्हणत होते? काय करतो थोबाड घेऊन?
काय झालं?
पाणी सांगितलं का तू आणतो, चहा सांगितलं का तू आणतो.
सगळं शिकलोय मी आता, भाकरी बिकरी सगळं जे तुम्ही खातात ना ते मीच बनवतोय, फक्त तुम्ही घराच्या बाहेर गेला का मग काम करतो.
पण लग्न तरी कायला केलंस? तसंच राहायचं ना माई सेवा करायला.
तुम्हीच पोरगी दाखवली होती.
तू मीच दाखिली ना, तरी तुला म्हणत होतो नको करू नको करू.
हा तुम्ही म्हणत होते शेतीत काम करणार नाही, घरात काम करणार लय नाजूक आहे, पण मला लय आवडली गोरी पान दिसायला चांगली.
हा आवडले ना, अशी फ्रेम कर तिची, शोकेस मध्ये लावून ठेव आणि बघत राह तिला रोज.
हा आपल्या त्या मागच्या भिताडावर लावायचे का?
वाबाट घेऊन करतो मागचे बी चढव लावायची का?
नको होय,
जरा कडक राय मर्दावानी.
कडक
तू बायको आहे का ती बायको आहे?
हे तर काय मला अंदाज कळा ना.
दादा असे का बाहेर बसले?
हा काय नाही, या तुझ्या भावाला गिन्यान पाहिजेत होतो ना जरा.
काय झालं?
हो
काय कायच काय सांग सांग जरा तुझ्या बहिणीला.
होय काय झालं दादा?
मी नाही सांगत काय. काय झालं ताई, अं, बायकोच आहे ना जरा आजारी पडली, डोकं ते दुखत आहे.
हा
मग जरा दादाने पाणी सांगितलं होतं, मी आणून दिलं. चहा सांगितला, मी आणून दिलं. पण दादा म्हणून होस करत माझ्यावर.
हा काय झालं मग?
पुढचं सांग पुढचं.
अहो एखाद्या दिवशी दुखत असलं बायकोचं तर करावा, ती आपल्यासाठी रोज करते.
तू का म्हणून अचानक तू का म्हणून अचानक आली?
काय माझं नाना पैसे काम होतं थोडं, मग आले.
कोणापाशी?
माझ्यापाशी बापापाशी.
हा वय,
हम्म.
हा
काय काम होतं?
कुठे आहे वहिनी?
झोपलेली आजारी, दुखत आहे तिचं.
झोपली का? लय दुखत आहे?
हा आता डोकं दाबिलं तिचं.
हा बरोबर.
आधी पाय दाबिले, नंतर डोकं दाबिलं, आता तिला झोप लागली आणि मग आलाय बाहेर.
हा फॅन लावला, झोपले आता.
बरं बरं झोपू दे झोपू दे.
तो काय काम?
अहो नाना माझं घरात काम नाही चालू का? त्यासाठी दोन लाख रुपये कमी पडलेत, म्हणजे लागत होते.
असं आहे वय.
हम्म.
बरं ठीक आहे, माझ्या काय हातात नाही बा. तुझा भाव आहे ना, सगळं ते बघतो.
आता कांद्याचे नऊ लाख झालेले इथं, साडेआठ लाख तिच्या नावावर टाकलेले तर पन्नास हजार माझ्या अकाउंटला येतं.
हा हा का?
असे पहिले पैसे तिच्या काही आलं ना, काही इकला माल का तिच्या नावावर टाकतो. दहा पंधरा चौदा का पंधरा लाख रुपये झाले असतील जवळपास तिच्या नावावर.
हा ना, मग भाऊ तेवढे दोन लाख रुपये दे मला.
पण दोन लाख.
हे म्हंटले की आपण लगेच देऊन टाकू.
ऐक ना ताई, तुला काय म्हणतो मी, जरा अवघडच खातोय पण ती.
म्हणजे
मग तू याच्यावर ओळखून घे ना, ती सगळे पैसे तिच्याच अकाउंटला घेती. आता हे पन्नास हजार उगा आम्हाला खर्चायला बी भराणा आणायसाठी ठेवले तिने, नाही तर ते बी नसते दिले आमच्या ताब्यात. दादाचा तर काही विषय सोडून दे, सगळं माझ्यावर आहे आणि माझं सगळं तिच्याकडे जातंय, काहीच राही ना माझ्याकडे.
मग देईन ना तशी ती मला.
दे ना आता विचारून तर बघतो, पण जरा आता मला दादा तुम्ही विचारता का?
हा
हा नाही, दादा डोक्याला हात लावला, मलाच विचारावं लागेल.
नाही नाही, मला काही म्हणू नका आणि काही नका. तू तुझी बहीण आणि तुझी बायको माझ्याकडे कधी रुपये देता तुम्ही?
हा हा नाही
मला काही सांगता एवढे आले तेवढे आले.
नाही
तुला माहित नाही पंधरा सोळा लाख रुपये तिच्या खात्यावर आहेत.
आहे तर ना, दे ना मग दोन लाख तर लागत आहे, कुठे जास्त लागत,
हा मग बघ ना म्हणून तिला.
पण जरा गॅरंटी कमीच आहे,
मला वाटलं माझ्या माहेरी जाईन मी हक्काने पैसे आणीन, पण इथे तर वेगळंच दिसू राहिलंय मला.
जरा लय वेगळं आहे.
ए पोरी, तुला माहिती आहे ना, माझ्या हातात तुझं लग्न झाल्यापासून माझ्या हातात काहीच राहिलं नाही. मीच आपला कसा खातोय आणि कसा राहतोय मा आम्हाला माहिती. यांचे नुसते काम करा आणि हे यांचे बँकी भरीत येत.
दादा मी विचारतो तिला, पण जर बाय चान्स काही आवाज जर आला तर येईल.
कशाचा
आता काही शक्यता कमी आहे, असा आवाज लय वेळेस आला पण तुम्ही नव्हते घरी, घेतला मी सहन करून, पण जर आला तर जरा पळतच या धावत.
मस्त.
हा गॅरंटी कसं मला वाटत नाही, मी विचारतो पण.
बर बर बर.
अवघड आहे रे देवा याच.
काय काय आहे नाणे,
अरे काय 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 पुरा बायकोचा बैल झाला यो.
काय म्हणता?
हा ही बाई घरात काडीचं काम करीत नाही सुनबाई, निस्ती खाती, मेकअप करती आणि झोपून राहती. ह्यो जातो काम करतो, सगळे जिकडची तिथाली करतो आणि आला का तिचे हातपाय चोपितो काय, डोकं चोपितो काय.
बापरे, मग मगाशी म्हणूनच झोपवले काय तिला हातपाय दाबून?
मग माझ्या समोर झालंय, मलाच लाज वाटली. चहा पेता पेता कप ठेवलाय तिकडं किचन मध्ये आणि बाहेर येऊन इथं बसलोय.
आणि भाऊ काय म्हणे दुखत आहे तिचं?
काय याचं दुखत आहे, नाटकं करते ती निसती.
बापरे, मला सांगितलं का ना तुम्ही एवढं?
आता ह्याच हागलं मुतल्याला सांगू का तुला?
तुम्हाला जेवण बिवण देते ना व्यवस्थित?
कशाचं खातोय बळच मागून
बापरे, मग माझ्या इथे यायचं ना तुम्ही राहायला,
सकाळ. आता कशाला येऊ तिकडं पाहुण्या रावळ्याकडे चव घालायला?
राहायचं थोडे दिवस.
नाही नाही, मला नाही पाहुण्या रावळ्याच्या दारात ब- बरं वाटत. मी आपला इथं आहे तसं आहे. सकाळी भाकर मागितली तर मला म्हणते आताच खाल्ली ना.
हा, ते सांगायचं चार टाइम जेवतो म्हणा मी दिवसातून,
म्हणजे सकाळी जेवत होतो चार टाइम, आता दोन टाइम आलोय. सकाळी अकराला खाल्ली का डायरेक्ट संध्याकाळी अकराला खातोय.
सकाळी रात्री. तरी म्हणलं तुमची तब्येत कमी झाली आणि भाऊ फार वाढलाय.
वाळला म्हणजे त्यांनी हाताने केलंय. आधी जर नीट वागिली असती तर कशाला हे दिवस आले असते.
अवघड, मी तर काय अपेक्षेने आले होती.
आता तू मस्त मोठ्या अपेक्षेनं आलीस बाई, पण मला नाही वाटत ती दोन रुपये तुला काढून देईन म्हणून.
मग आमचे हे म्हणले मी मित्राकडनं घेतो, मी थोबाडवर करून त्यांना म्हणलं लोकांपाशी कशाला मागता, माझ्या माहेरून आणते, एवढा मी याच्याने आले माहिती का, विश्वास होता मला.
बाई मला तू काही दोष देऊ नको, माझा काही अधिकार राहिला नाही. मी आपलं चार दोन रुपये दाढीला घेतोय आणि जातोय, काही लागलं गोळ्या औषधाला घेतोय जातोय. माझंच उसनवारी झालंय न मी काय म्हणू तिला सांग बरं. तिला म्हणायला गेलं ते डायरेक्ट खेकसर मायावर.
आणि तुम्ही कसं काय ऐकून घेता एवढं?
मी ऐकत नाही, मला पाहिजे तेव्हा मागून घेतो मी.
देते का पण
अयो अय
काय देते ना त्याला.
काय चाललंय हा?
आ अरे पैसे माझ्या बहिणीला
कोणाला पाहिजे पैसे? कष्ट आपण करायचे आणि
बघितलं का,
आ
तुम्हाला पैसे द्यायचे का मी?
हे रोजच चाललंय यांचं असं.
अरे पैसे एवढं नको मारू.
एवढं?
अयो हा अयो
बाई कान बधीर झालेत यांचं ऐकू ऐकू.
अहो पण मी म्हणते पळाते कुठं तुम्ही?
अयो अय अयो अरे ताई दादा
भाऊ मार खातोय चक्क.
हा.
तुम्हाला म्हणलो होतो मी आवाज आले आतमध्ये या, कधी आवाज येऊ शकतो, कसा येऊ शकतो,
हा का?
हे रोज झाली सवय झाली मला.
सवय झाली ना.
हा तुझ्या बहिणी सांग.
अयो
काय सांग बहिणीला, काय सांग?
पाहिलं का? अरे
अरे एवढा मोठा गडी सारखा गडी तू बायकोच्या हातचा मार खातोय.
हा नाही मारलं नाही ते, काय नाही
मग काय फटाकडे वाजत होते काय आतमध्ये?
हम्म दिवाळीला तुम्ही आला नव्हता ना, मग तुमच्यावरच्या फटाकडे फोडत होते तुमचे भाऊ, हाय का नाही?
आवाज आलाच होय. अयो
तुम्ही कस काय आले अचानक?
माझ्या बापाचं घर आहे.
एक ताई तुला सांगतो, एक किलो आंबी हळद आणून ठेवलेली घरात, मला माहिती या आठवड्याला लागतीच.
हा तुम्ही कधी टपकल?
नीट बस भो, आधीच वाकडा तिकडा झालाय पार, बस नीट.
अयो अयो हातपाय वाकणार नाही.
पाणी घेतलं का?
I I नाही
काय घेऊन आले?
दिल त्यानं तुम्ही आलो, मी जसं आलो तसं तुम्ही पाणी आणलंय, चहा आणलंय, घेतलं मी.
आय
नको नको, आमच्या विहिरीचं पाणी आटलंय, तुमच्या विहिरीचं पाणी प्यावा.
माझ्या बहिणी माझ्या बहिणी ना पाहुणी म्हणून आली, तिच्या संग नीट बोल.
काय आहे?
आमच्या संग तर दररोज चालूच आहे.
गबासा त्या का?
हा पाणी आण तिला प्यायला.
गबासा त्या?
सांगितलं ना विहीर आटली, त्यांच्या विहिरीला पाणी पेतीन त्या.
सुनबाई कशाला आली ननंद विचार ना.
हं? जरा
आले असं तुमचा आटाव आला म्हणून भेटायला.
आमचा आठव नाही ती तू तुला आठवायला आली.
ना ग बाई, मला कोणचा देव पावला
भाऊ सांगतो बायकोला दोन लाख रुपये लागतात मला.
हा
बाई.
ती आहे ना, ती तिचं घराचं काम चालू आहे. तुला आता आतमध्ये काय म्हणत होतो मी, तेच म्हणत होतो ना, दोन लाख रुपये.
हा मग हा का अगं बाई बाई, कष्ट तुम्ही करायचे, पैसे लोकाला वाटायचे.
हा हं? लोकाला वाटत का?
लोक आहे का आम्ही?
हा
हा मग
लोक आहे
बहिणीलाच देते
आता दिल्या घरी पोर दिल्यावर लोकांच्या घरी गेली ना.
ती, काय कायमचे नाही पैसे घेऊन झाली, परत नंतर देणार आहे.
तुम्ही गप बसता का? तुम्ही मला शिकवणार आहे का आता?
हा नाही नाही हा
तुम्ही शिकवणार आहे का? मग गप बसायचं.
नाना, तुमच्या नावावर जमीन किती आहे? चार एकर. आपली बाई वारली म्हणजे माझी आई, तिच्या नावावर सहा एकर.
तीस
हा
तुमच्या वाटेला दोन, भावाच्या वाटेला दोन आणि माझ्या वाटेला दोन.
सहा.
माझी दोन एकर जमीन मला द्यायची.
हा तुम्हाला द्यायचं आणि हरी हरी राम विठ्ठल करीत बसायचं हाय का नाही?
अय, ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे. तुझं काय त्यात काही नाहीये, तुझं नाव नाहीये त्यात,
हा त्यात काही नाही म्हणजे
ऐकून घे ना.
उतार्यावर काहीच नाही.
तुम्ही ग बसा.
हे बघ, उतार्यावर तुझं नाव नाहीये, तुझा संबंधच येत नाही. आमचं आमचं चाललंय ना.
संबंध संबंध कसं येत नाही? चार चौघात लग्न लावून आणलंय माझं.
तुझा संबंध ऐक, तुझा संबंध कुठं आहे ऐकून घे. तुझा संबंध कुठं आहे? तुझ्या नवऱ्याच्या दोन एकर वावरात तुझा संबंध.
हा
हा, मग तिकडं करायचा, इकडे हिस्सा नाही मागायचा.
खायला बरं लागत मग इकडे हिस्सा मागायचं नाही म्हणल्यावर.
काही संबंध नाहीये. माझी आई वारल्यानंतर आहे ना, सात बाराच्या उतारावर आमचं तिघांचं नाव लागलेलं आहे.
हाय माझ्या नावावर दोन, ताईच्या नावावर दोन, दादाच्या नावावर दोन, सहा एकर.
आणि ना ना माझं दोन एकर आहे ना खाली ठेवायचं.
अगं बाई त्या सहा एकर मध्ये गहू पेरलेला आहे. तुला तू ही दोन एकराची कोणती वाटणी उचलायची ते तुपला ठरव तू.
गहू दोन एकर घेऊन जा ताई, बिंदास घेऊन जा.
आता माझं दोन एकर मध्ये गहू म्हणलं मीच नाही ना.
हा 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 हा
आणि याच्या पुढं माझ्या दोन एकर मध्ये पाय ठेवायचं नाही.
नाही आपण नाही ठेवणार.
हा, आणि ना ना
हा
हा
असं होऊ नये, पण समजा उद्या तुम्हाला काही झालंच तर ते चार एकर आहेत का, त्यात पण भावाचा आणि माझा हिस्सा आहे, तिसरं कोण नाही त्याच्यात.
दोन एकर तुला आणि दोन एकर त्याला,
हा, मग टोटल माझे झाले किती?
हा
चार
चार
चार एकर.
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 हम्म
मग तुपल्या चार एकर मध्ये तुला ती जमीन कोणाला विकायची का तुला ठेवायची ते तू तुपलं ठरव बाई, मला काही सांगू नको.
हम्म.
मी हायतावर सांभाळा मला बस.
मी तर माझं कधी ध्यानात नाही मनात नव्हतं.
बर बसा तुम्ही दोन मिनिटं, काम यांच्याशी चालव.
हाय बस होतो मी, जातो एकटीच.
तुम्ही चला ना,
जा मार खाऊन ये, जा ये मार
हा
चला तुम्ही.
खाऊन.
परत आवाज जर आला तर बघा, लक्ष राहू द्या.
ना मी नाही मोकळे.
त्या आवाजान तुम्ही तिकडं.
तुम्हाला मला आधी सांगता नाही आलं का तुमच्या बहिणीचं बी वाट आहे म्हणून?
काय मला माहित होत,
मग तुम्ही मला सांगणार कधी ते मी मेल्यावर?
तू कोण मला विचारणारी?
मी कोण विसरले का?
हा
हे कोण दाखील?
मंगळसूत्र आहे ते.
हा मग लोकांचं आहे का?
हा माझ नाही, माझंच आहे लग्नात घातलेलं.
हा मग आता मला सांगा, मग आता ही जर एवढा वाटा हिस्सा येऊन घेऊन जाईल, आपण आपल्या पोरा पोराला पुढं काय द्यायचं?
हा हा उरलेले आहे ना आपल्याला.
त्याच्यात काय होईल?
हा आणि ते दोन एकर किती लाखाची माहिती आहे का?
हा किती?
हा पन्नास लाख रुपये एकर आहे. एक एक कोटीची जमीन आहे.
हा ते तुम्हाला का सांगू?
मग जाऊ दे ना तिला, तुला फक्त दोन लाख मागेल होते मी आता.
हा हे बघा, तुम्ही ना डोकं सारखाचं काम करू नका.
हं?
तुमच्या बहिणीला पाणी घेऊन जा, मी चहा ठेवते. तिला म्हण,
ते तूच कर, तुला काय मी काहीच करणार नाही आता.
मी काय म्हणते तेवढं ऐका.
काय
तिला सांगा दोन लाख रुपये देऊ राहिली म्हणा, घेऊन जाय आणि रिटर्न कर नंतर.
पाणी तू घेऊन जा, दोन लाख तू घेऊन जा, काय करायचं तुला मी काहीच बोलणार नाही आता मध्ये, समजलं का? मी या त्यांच्या बाजूने, तुझ्या बाजूने नाही आता.
संध्याकाळी कुठे जाणार तुम्ही?
संध्याकाळी तुझ्याकडे देणार.
थोबडं फोडते तुमचं.
हा संध्याकाळी बोल.
पाणी घेऊन जा.
नाही मी नाही नेणार, तू आणायचं पाणी.
पाणी नाही त्याकडे.
माझ्या हाताने पाणी पिणार नाही ती, तू हाताने पिन जा हा ती मी बघन.
तुमची बहीण आहे ना, पाणी घेऊन जा.
नाही नसतो नेत मी, मी नेणार नाही पाणी.
तुम्ही लाडत येऊ नका.
हा तू घेऊन जा पाणी.
चला, तसं बी ती काय प्यानार नाही, मी चहा घेते. चला जा पुढे, आले मी वा.
हा हा
हे बघ, ते वरचा दोन एकराचा गव्हाचा पट्टा आहे, ह्यो दोन एकराचा आहे आणि ह्या बघ ह्यो दोन एकराचा आहे. तुला जो पाहिजे त्यो घे, तू तुझ्या मनची मालकीनेस.
दोन एक चार
अरे ही जमीन इकडं सहा एकर आहे, चार एकर आपली तिकडं आहे.
चालते.
हा घे, तो भाऊ पाणी घेऊन आलाय तुला.
ताई पाणी.
फार घसा कोरडा झाला माझा आल्यापासून, तवा पाणी
हा
आणि आणि
धरा चहा पण प्या.
प्यायचंच आहे ना?
हा
सुनबाई चक्क चहा घेऊन आले तुला.
आबा घ्या, तुम्हाला तलब लागते सारखी, घ्या चहा.
हा हा काय टायमाला आणलाय तो चहा?
पाणी नको आहे?
नको
दर चहा
मला चहा पण नकोय.
धरा ना हातात.
नको
का? आणि मला तुमचे दोन लाख रुपये पण नकोय.
नकोय.
हम्म तसं बी मी घेतले असते ना, मी माग देणारच होते.
आता तू म्हणत होता लागत.
आमचे हे म्हणले होते की थोड्या दिवसात आपण पैसे देऊन टाकू.
मला नको.
आणि मी ना हक्क सोड पण करून देणार होती स्वतःहून, पण आता नाही, आता नाही सोडणार मी, आता मी घेणारच.
वरचे
वरचे दोन आणि तिकडचे नाना, तुमचे चार एकर आहेत ना, त्यातले दोन
मी काय म्हणते, झालं गेलं विसरून जा. चहा घ्या, पाणी घ्या, पार इथपर्यंत घेऊन आले मी. आबा घ्या चहा घ्या.
घ्या तुम्ही. आणि हा नाना ऐकून घ्या, आत्तापासून तुम्ही इथं राहणार नाही, मी तुम्हाला घेऊन जाते माझ्या घरी.
तशी माझी इथं राहण्याची इच्छा सुद्धा नाही.
अहो देते ना मी तुम्हाला दोन लाख देते त्यात.
काय मला दोन लाख करू काही नको, मी यांना सांगन ना तर लगेच दोन मिनिटात आहे ना मित्राकडनं आणतील. पण मीच थोबाडवर करून आणते, माझ्या माहेरी जाते, माझ्या बापाच्या घरून आणते.
घ्या बा.
तो
मी काय म्हणते आबा, मी तुमच्या मुलीसारखीच आहे.
हा
चुकलं माझं, घ्या मला पदरात. माझ्याशिवाय कोण आहे तुम्हाला?
माझ्या काय हातात आहे पुरी, ती मालकीन त्यो मालक, ते त्याचा बघून घेईन, ती तिची बघून घेईन.
अहो मग तेच म्हणते, मी काय म्हणते, याच्या पुढे नाही होणार असं, मी तुमची सगळी सोय ठेवीन.
हा
नाना काय ऐकू नका, चला माझ्या बरोबर, उशीर होतो मला, चला.
अहो सांगा ना तुम्ही. अहो आबा ऐका तर.
नाही आम्हाला थांबायचं आता.
आता अहो
दादा गेले, ताई गेली. हा,
दोन लाख रुपये करता हातानी हातानी मी चार एकर जमीन घातलवली.
चार एकर जमीन किती लाखाची माहिती का?
तुम्ही सांगा ना तुमच्या बहिणीला.
आ दोन कोटी रुपयाची जमीन आहे ती, दोन कोटी रुपयाची गेली दोन लाख करता. दोन कोटला तुला म्हणलं होतं दी, तर मला आणत बसली.
नाही नाही, तुमच्या आबाला तुमच्या आबाला सांगा, ते थांबवतील. आबाव.
माझं नाही ऐकणार तूच बघ आबा तुझा न. दोन लाख रुपये का दिले असते.